बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मॉडेल स्कूल नंबर 1 उमदी या ठिकाणी शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षाचा प्रवेशोत्सव कार्यक्रम मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. शासनाच्या आदेशानुसार आज कार्यक्रम राबवण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी उमदी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक श्री साळवी व पोलीस कर्मचारी यांच्या शुभ हस्ते जिल्हा परिषद माजी सदस्य श्री ॲडव्होकेट चन्नप्पन्ना हुर्तीकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सभासद, सर्व सुज्ञ पालक यांच्या शुभ हस्ते इयत्ता पहिली दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तक, वही, पेन वाटप करण्यात आले. त्यानंतर प्रवेशोत्सव निमित्त शासनाच्या आदेशानुसार उमदी शहरामध्ये एक आदर्शवत ग्रंथदिंडी प्रवेश फेरीचे आयोजनही करण्यात आले. ग्रंथदिंडी व प्रवेश फेरी पाहण्यासाठी गावातील नागरिकांनी तोबा गर्दी केली. अतिशय उत्कृष्टरित्या या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप करून हा प्रवेशोत्सव कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.